नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agree चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये टमाटा या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केल्या जाते. तर ज्या माध्यमामधून हे जे उन्हाळा आहे या पिरियडमध्ये यावर करपा आणि नागअळीचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. त्यासाठी आपल्याला कोणती फवारणी करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता नागाळी आणि करपाचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे की ज्या प्रकारे आपल्याला जे ओळखायचं आहे हे असे जे रेषा पडलेल्या आहेत पांढऱ्या व्हाईट रंगाच्या वाकड्या तिकड्या, हे नागाळीचा प्रादुर्भाव आहे. आणि या ठिकाणी असे जे तपकिरी रंगाचे जे पानं आहेत यामध्ये हा करपा आहे. अशा प्रकारे आपल्याला या दो दोन्हीच्या रोगासाठी आपल्याला नियंत्रण आणण्यासाठी आपल्याला एक या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे, ज्यामध्ये की आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये सोलोमन हे चाळीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे साप, ज्यामध्ये मानकोजेब आणि कार्बेन्डाझिम असलेले जे घटक आहेत असे आपल्याला हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि एक आपल्याला टॉनिक घ्यायचे आहे जेणेकरून की नवीन फुटवे फुलं लागावं त्यासाठी आपल्याला टाटा बहार हे शंभर एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. असं कॉम्बिनेशन करून आपल्याला प्रत्यक्ष फवारणी करायची आहे. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष फवारणी करत आहोत. साधारण ह्या औषधामुळं जे येणारे जे फुटवे आहेत, जे फुलं लागण्याची चान्स जास्त येतात, त्यासाठी आपण या ठिकाणी टाटा बहार हे टॉनिक वापरलेलं आहे. आणि नागअळी आणि बुरशी हे करपा हे कंट्रोल करण्यासाठी जास्तीत जास्त आपण या ठिकाणी एक साप ज्यामध्ये मानकोजेब आणि कार्बेन्डाझिम असलेले हे घटक औषध सांगितलेलं आहे. आणि जे यामध्ये करपा आणि नागअळीचा प्रादुर्भाव या दिवसामध्ये हाय टेम्परेचरमुळं जास्तीत जास्त आढळून येतो. सतत पाणी दिल्यामुळं हा बुरशीचा प्रादुर्भाव प्लॉटवर आढळून येतो. त्यासाठी आपल्याला ही फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे की यामध्ये आपण हे जे नागाळे आहे, हे व्हाईट रंगाचे ठिपके आहे, या कंट्रोल करण्यासाठी आपण या ठिकाणी बायर कंपनीचं जे सोलोमन औषध आपण सांगितलेलं आहे. तर आपण या ठिकाणी प्रत्यक्ष फवारणी करत आहोत. हा सिजंटा कंपनीचा साहू आहे, हे टमाट्याची व्हरायटी. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष फवारणी करत आहोत.
याला टाका, याला फक्त याला.
भरपूर करपा आणि नागाळीचा या ठिकाणी प्लॉटवर प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. अशा प्रकारे आपण ही जर फवारणी केली तर या माध्यमामधून नागाळी आणि जो येणारा करपा आहे, जे बुरशीजन्य रोग आहे, हा आटोक्यात येईल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट करा की तुमच्या इकडं कोणते व्हरायटी आहे, असा या रोगाचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे का. धन्यवाद.